व्हेरीफाय केल्यानंतर मला 10 मिनिटांनी नंतर OTP आलेला आहे. तर बघा, तो OTP मी इथे टाकणार आहे. बरोबर आहे. सर्वांनी जेव्हा ते 10 मिनटं थांबा म्हणतायत तेव्हा 10 मिनटं थांबायचंच आहे, कारण आपण सारखं सारखं करतो, त्यानंतर ते पुन्हा चालू होत नाही. त्यामुळे 10 मिनटं थांबून त्यानंतरच आपण OTP टाकून व्हेरीफाय करायचं आहे. बघा, माझं ॲप ओपन झालेलं आहे, बरोबर आहे. आता आपण ह्या ॲपबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत. बघा, बेनिफिशरी रजिस्ट्रेशनमध्ये इथून आपण फॉर्म भरू शकतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर एनरोलमेंट ऑफ सेल्फ रजिस्टर, जर समजा लाभार्थ्याने सेल्फ रजिस्टर करून स्वतःचा फॉर्म भरला असेल तर तो फॉर्म इथे दिसणार आहे. त्याच्यानंतर बघा, face authentication of pre register beneficiary, ज्या बेनिफिशरीचा किंवा ज्या व्यक्तीचा आपण फॉर्म भरला आहे आणि तिचं फेस कॅप्चर आपल्या पोषण ट्रॅकरला झालेलं नसेल तर त्याच व्यक्तींचं इथे फेस कॅप्चरसाठी ऑप्शनला येणार आहे. आता तुम्ही बघू शकता, माझ्याकडे पेंडिंग नाही आहे, त्याच्यामुळे नो डाटा फाउंड दाखवते, बरोबर आहे. तर तुम्ही बॅक जाऊ शकता. गेलात बॅक. बघा, update child and immunization details, म्हणजे इथे ज्या गरोदर मातेचा आपण फॉर्म भरल्यानंतर ती स्तनदा झाल्यानंतर त्या बाळाचे डोस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ते डोस अपडेट करायचे असते, त्यासाठी हा ऑप्शन दिलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, माझी एक लाभार्थी आहे जी सध्या स्तनदा माता आहे, परंतु त्यांचे 3.5 महिन्याचे डोस पूर्ण झालेले नसल्याकारणाने मी हे इथे भरलेलं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता, एडिट केल्यानंतर फॉर्म एडिट होतो आणि ते तिथे भरल्या जाते. तर सध्या तर ती पात्र नाही आहे त्यासाठी, त्याच्यामुळं ते बॅक गेले आहे. आता त्याच्यामध्ये check facial recognition through Poshan tracker, पोषण ट्रॅकरद्वारे जे फेस आहे ते इथे तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर बघा, check NPCI mapping status of pre register benefit. आता बघा, तुम्हाला तुमच्या सुपरवायझरने सांगितलं असेल की NPCI करून घ्या, NPCI करून घ्या. आता NPCI म्हणजेच काय हेच आपल्याला माहिती नाही, तर तुम्हाला सोप्या भाषेत सांगते की ज्या लाभार्थ्यांचं आधार सीडिंग झालेलं नाही आहे, तर आधार सीडिंग खूप महत्त्वाचं आहे. ते जर झालेलं नसेल तर याच्यामध्ये NPCI mapping होत नाही. बघा, आता माझं पण एक लाभार्थी आहे ज्यांचं आधार सीडिंग झालेलं नाही आहे, तर तो लाभार्थी इथे दाखवत आहे. आता हा लाभार्थी सपोज याने आधार सीडिंग करून आणलं, त्याच्यानंतर मी 24 तासानंतर याला चेक NPCI जर केलं तर ते ह्या बॉक्समधून चाललं जाणार आहे. तुम्ही बघू शकता, ते काय सांगताय, "Beneficiary Aadhaar is not map with NPCI. Kindly inform the beneficiary to get her bank account seeded with Aadhaar and DBT enable." म्हणजे ते काय म्हणताय की बेनिफिशरीला सांगा, म्हणजे लाभार्थ्याला सांगा की तुम्ही तुमच्या बँकमध्ये जाऊन सीडिंग करून घ्या आणि तिथे जे आधारवर पैसे येणार आहे त्याच्यासाठी तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता, म्हणजे सीडिंग करू शकता, बरोबर आहे. हे पैसे ना अकाउंटला येणार नाही आहे, अकाउंटलाच येणार आहे, पण ज्या बँकेमध्ये आधार सीडिंग त्यांनी केलेलं असेल त्याच बँकेमध्ये हे पैसे येणार आहे. म्हणून आधार सीडिंग खूप गरजेचं आहे. याला ओके करायचं आहे. बघू शकता, जर त्यांनी आधार सीडिंग करून आणलं, त्याच्यानंतर थोड्या वेळानं सुद्धा तुम्ही करू शकता. याला केलं तर हा बॉक्स चालला जाणार किंवा ही लाभार्थी यामधून निघून जाणार आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर Add Aadhaar against pre register beneficiary, तर ते आपल्या सध्या तरी गरजेचं नाही आहे. Due list of potential beneficiary from Poshan Tracker, जे आपण पोषण ट्रॅकरला लाभार्थी ॲड केलेले आहेत गरोदर आणि स्तनदामध्ये, तेच लाभार्थी आपल्याला ड्यू लिस्टमध्ये दिसणार आहे आणि ज्या केस क्लोज झालेल्या आहे त्या केस यामध्ये दाखवणार आहे. आता याच्यामध्ये बघा, ॲड AWW ASHA Aadhaar details, बरोबर आहे. आता याच्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला आपले आधार डिटेल्स याच्यामध्ये टाकायचे आहे, त्याशिवाय आपल्याला ही फॉर्मचे पैसे मिळणार नाही आहे, बरोबर आहे. तर हे मी तुम्हाला क्लिक करून दाखवते. तर बघा, तुम्हाला तुमच्या सुपरवायझरनी याच्यामध्ये आधार डिटेल्स टाकायचे सांगितले असतील तुमच्या स्वतःच्या, बरोबर आहे. तर यामध्ये जायचं ॲड AWWमध्ये, याच्यामध्ये तुमच्या आधार डिटेल्स टाकायचं. माझं बघा, मॅडमनी जे नाव टाकलेलं आहे ते आधारनुसार बरोबर आहे का ते चेक करायचं. नसेल तर तुमच्या सुपरवायझरसोबत कॉन्टॅक्ट करून ते चेंज करून घ्यायचं, बरोबर आहे. याच्यामध्ये बघा, याला मी डायलॉग बॉक्सला क्लिक केले आहे, म्हणजे परमिशन दिले आहे आणि इथे माझा आधार नंबर मी टाकणार आहे. बघा, तर ओके, चेक करू शकता तुम्ही, माझा आधार ऑथेंटिकेटेड झालेला आहे. ओके, त्याच्यानंतर डेटा अपॉइंटमेंट फॉर्म, म्हणजे तुम्ही कधीपासून आहात, तर त्याच्यामध्ये बघा, आम्ही जेव्हापासून ICDSमध्ये आहोत तेव्हापासूनच्या डेट टाकलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या सुपरवायझरला विचारूनसुद्धा यामध्ये डेट टाकू शकता.
बरोबर आहे. आणि इथे माझा ॲड्रेस टाकणार आहे, बरोबर आहे. ओके, आता ॲड्रेस टाकल्यानंतर इथं खाली सगळ्यात खाली सबमिट ऑप्शन आहे, तर इथं सबमिट करायचं आहे. तर ऑलरेडी मी सबमिट केलेला आहे, त्याच्यामुळं पुन्हा जाणार नाही आहे. तरी पण तुमच्यासाठी मी हे पुन्हा भरून बघितलं तर बरोबर आहे. तर त्याला ऑप्शनच आलेलं नाही आहे, कारण मी ऑलरेडी सबमिट केलेला आहे. आणि तुमच्याकडे जर हा डायलॉग बॉक्स दिसतच नसेल, डायरेक्ट फक्त एवढ्याच तीन सूचना दिसत असेल, तर तुम्ही तुमच्या सुपरवायझरसोबत संपर्क साधून ते सेटिंग्स ऑन करून घ्यायचे आहेत. ओके, त्यांच्याकडून आधार डिटेल्ससाठी फॉर्म ओपन होतो मग. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. हे समजलं असेल तुम्हाला, बरोबर आहे. आता हे समजलं. आता याच्यात बघा डाउनलोड युजर मॅन्युअल, बघा मी क्लिक करून दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये काय सांगतं ते, जे तुम्ही होम व्हिजिट करणार आहे त्याच्यासाठी आहे आणि manual for face authentication, face authentication कसं करायचं त्याच्यासाठी बुकलेट दिलेलं आहे, तुम्ही ते वाचू शकता. हे बघा सर्च बेनिफिशरी, आता तुम्ही जर एखादा बेनिफिशरीचा फॉर्म भरलेला असेल आणि तो तुम्हाला सर्च करायचा असेल किंवा बघा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला ID दिसत नाही, डायरेक्ट फॉर्म सबमिट होऊन जातो, मग ID कसा शोधायचा, आपल्याला रजिस्टर मेंटेन करण्यासाठी <coughs> आपल्याला IDची गरज आहे, तर मग ते त्याच्यासाठी सर्च बेनिफिशरीमध्ये जायचं. इथे बेनिफिशरी ID असेल तुमच्याकडे तर तुम्ही बेनिफिशरी ID टाकून सर्च करू शकता. बेनिफिशरी ID नसेल तर मोबाईल नंबर टाकून इथं त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर टाकायचा, जो आधारला लिंक आहे तो नंबर इथे टाकायचा आणि फेच डिटेल करायचं, तर त्याची सर्व डिटेल्स तुम्हाला खाली येणार आहे. तर तुम्हाला हा मी एखादा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे कसं करायचं ते म्हणून. एवढं समजलं. याच्यावर क्लिक करायचं. मोबाईल नंबर असेल तर mobile number, beneficiary ID असेल तर बेनिफिशरी ID. आता शक्यतो मोबाईल नंबरने केलं तर फास्टमध्ये सापडतं, कारण आपल्याला ID शोधायचा आहे, त्याच्यामुळे मोबाईल नंबर तुम्ही टाकू शकता. ओके, याला कॅन्सल करायचं आहे, बरोबर आहे. आता बघा बेनिफिशरी रजिस्ट्रेशनमध्ये सध्या साईटला मेंटेनन्सचा प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे हे ओपन होत नाही आहे. पण मी पूर्ण PMMVYचा ॲप घेण्यापासून तर ॲपमध्ये कुठल्या याच्यामध्ये ऑप्शनमध्ये कुठली माहिती आपण बघू शकतो किंवा भरू शकतो हे सर्वच मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगितलेलं आहे. पुढील व्हिडिओ हा फॉर्म कसा भरायचा आणि तो कसा चेक करायचा याबद्दल माहिती दिली जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.